हे बघा, लगीन केल्यावर असा वैताग असते पाठीशी, बायकोला भर पावसात फिरायला न्यायला लागते. देखा देखा काय एका नवऱ्याची अवस्था राहिली, नवऱ्याची अवस्था, एका वैतागलेल्या नवऱ्याची अवस्था.
अरे चिखल फिरवायला आणलाय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, पावसाळ्याला सुरुवात झाली आणि पावसाळा चालू झाला ना की आम्ही सगळे जातो ते म्हणजे खारंबोली डॅमला. आणि आता वाजलेत ते म्हणजे सकाळचे साडे दहा आणि आम्ही सगळे फॅमिली मेंबर निघालो ते म्हणजे खारंबोली डॅमला. चला रेडी शेट. आणि आमच्या ग्रुपचे स्पॉन्सर <laughs> अभय दादा. चला निघा, सावकाश गाडी चालवा आणि सावकाश पोहोचा. आता आपल्याला पोहोचायला एक सव्वा तास लागेल. मुरुडवरनं काहीतरी नाश्ता घेऊ आणि आपण तिथे गेल्यानंतर मॅगी करणार आहोत. बाहेरचा खायला घेणार नाही कारण की आज सोमवार आहे, उपवास आहे. चला करिश्मा गाडी चालव. आणि बऱ्याच दिवसानंतर फिरायला चाललो. करिश्माची प्रतिक्रिया, करिश्मा काय बोलतेस, कसं वाटते?
मस्त वाटतं, एकदम भारी वाटत.
मस्त वाटते. नाही ये गाडी कर बाबा, त्याला जाऊन दे. आणि बोरली नाक्यावर थांबून आपण मस्तपैकी खायला वगैरे काय टाइमपास पाहिजे ते घेतलंय. आणि आपण सगळे कझन्स आहोत. करिश्मा काय बोलतान?
आम्हाला माहिती नाही.
बोल बोल एकदा बोल. आवाज चालव चालव जरा. अगो बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून मी टिपलाय, बोरीला बोर पिकलाय. हे बघा, लगीन केल्यावर असा वैताग असते पाठीशी, बायकोला भर पावसात फिरायला न्यायला लागते. देखा देखा काय एका नवऱ्याची अवस्था राहिली, नवऱ्याची अवस्था, एका वैतागलेल्या नवऱ्याची अवस्था.
अरे चिखल फिरवायला आणलाय. भारी.
ओहो. आणि मित्रांनो, पावसाळ्यामध्ये अशी फिरण्याची मजाच वेगळी. हा बघा रस्ता बघा किती एकदम सुनसान आहे. आईला गाडी आली <laughs> आणि बाजूला येतो म्हणजे समुद्र किनारा. माझ्यासोबत ही पण हिरी राहिली.
काय?
नवऱ्यासोबत बायको येरी जायली, लगीन झाल्यावर असंच असते. आणि मित्रांनो, आता थोड्याच वेळात आम्ही मुरुडला पोहोचू. तोपर्यंत आम्ही मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी मध्येच रस्त्यात थांबलोय. आणि या बाजूला सगळे आपण कझन्स आहोत, म्हणजे कास म्हणजे काका काकाशी पोरं आहोत सगळी. एक दोन तीन चार.
ते लोकांना माहिती आहे कसं कोणाला बोलताय.
आणि यो इजो नवरो भाऊ. <laughs> किती तारास किती तारास असते बायकोंचा भाऊ. <laughs> येते का म्हणजे आम्हाला ते फिरायला यायचा नव्हता, भाऊना पण नव्हता, मना पण नव्हता यायचा.
माझं नसते बाबा.
खोटा कानाला बोलू पुणे बायको तिने आवरे त्रास देताना आवरे त्रास काय काय सांगू तुम्हाला.
काय
येते काय दोघं जण दोघांची लग्न व्हायची तीन सुखी माणसं आहेत, सुखी.
सुखी माणसं आहेत.
आणि ही पण अजून सुखी आहे, हिचा पण जायला नाही. चला आता जाऊ मस्तपैकी मुरुडला जाऊ, खाया पियाला घेऊ आणि त्याच्यानंतर डॅमला जाऊ. पण आम्हाला पण माहित नाही डॅम भरलोय का नाही. ही बोलते भरलो, जर नसेल भरलो ते देख फक्त.
तिच्या भरोश्यावर चालले.
चला चलो चलो.
चला.
आणि खारंबोली डॅमला आलोय. आणि येते का ए लॉक लागलाय, येते का लॉक लागलाय. चला घरा चला जाऊ.
मला पहिले मी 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 पहिले.
<laughs> ए आटाक्षी ना फुकाटोरीच आपण आबाई तुझाशी
अरे सहज शिव
रिस्क नाही घेत आपण. आणि फायनली पोचलोय ते म्हणजे आपण खारंबोली डॅम वर.
सावकाश डॅम.
आणि प्रेशर दे का किती आहे पाण्याचा. चला आता कोणची वाट देखतो काय नाही, पाणी आवरच असते फक्त, शपथ. आणि मित्रांनो फायनली डॅम्पवर पोहोचलोय, सगळा सामान बी ठेवलाय आणि आता आपण हालांशी उरे मारणार आहोत. मारा भाऊ, चला करा सुरुवात. आया
पहिले जाऊन बघा खाली.
अरे नाही मारता मी यांची.
भीती वाटते.
अरे वन नाही पाणी रे, आवराच आहे. वन टू थ्री मार मार.
मार.
भाऊ उभे राहा, उभे राहा.
ए ताई तो मार.
ए तू ढकल ती रे, तू ढकल ढकल घे ढकल.
ढकल काय ढकल.
अरे चारी.
तू मारते सुरी, अबे मार.
आणि पाण्याचा प्रेशर जरा जास्तीच आहे, ये वरती पण नाही जाऊ शकत, आवरा आहे. ए हात नको सोडू, नाही तर जाशी भेटला. तर मित्रांनो पाण्याचा प्रेशर बघा किती आहे. पण हा डॅम आहे ना एकदम रिस्की नाही अजिबात, कारण की इथे वरती खाली स्विमिंग पूल सारखं आहे आणि मागे धरण आहे त्याच्या. फक्त जाताना इकडनं सांभाळून जायला पाहिजे आपल्याला. पाणी जाम आहे खतरनाक. खारंबोली डॅमचा विजय. ए कविराज ये आहे आतला येतोस फोन मी तो. आज रविवार नाही त्याच्यामुळे अजिबात डॅमवर गर्दी नाही. आणि मित्रांनो दोन तीन तास मस्तपैकी पाहून मजा मस्ती झाली आणि आता करता होती म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये मॅगी येते का. आणि आजचे आपले शेफ आहेत ते म्हणजे भाऊ आणि कविराज. मी आग लावायचं काम केलंय फक्त. हे का मस्तपैकी आपला सिलेंडर पेटलाय.
पाणी बघा
पाणी टाका टाका, सगळी उंबारली पाहिजे. वता कविराज जा ना. पोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून मी ते पलाय. आणि येता पर्यटन स्थळी ते कचरा करू नका फक्त, आम्ही सगळा कचरा सोबत नेणार आहोत. नाही ते काही जण कमेंट करते मॅगीची पाकिटा हेटला टाकली असं तसं, बरोबर नाही कविराज?
बरोबर बरोबर.
ए या चला, नको नको रे रे तोपा मॅगी जायला हाक मारता तुम्हाला. ए दोघी जणी पुणे इशे हो. <laughs> अरे तिला घे. और यहाँ पे मॅगी का मुआवजा करते हुए, अरे तिला घेतलीच नाही ती. <laughs> आणि या बाजूला मस्तपैकी पाणी गरम झालंय आणि कविराज मॅगी टाकताना दिसते तुम्हाला. हे का कमीच पाणी असू दे, मस्त ग्रेव्ही होल. गॅस पेटते नाही का? नाही पेटते पेटते, लाल जायलो लाल जायलो. आणि जशी मॅगी व्हायला आली तशी सगळी हावरी मंडळी इथे काही अंगे जमलेली दिसतात.
ए पाणी टाकायला लागे. आता गाडी पण बोला. पाणी आहे का चालू?
मंगात मंगात पासून कोण नाही आले, गॅस बीस पेटीस तो मॅगी शिजली तसे लगेच येते का आले हावरे तिघी जणी.
हो, आम्ही बनित आहो.
आणि तुम्हाला आता लोकेशन दाखवत आहे आपण कुठल्या लोकेशनवर मॅगी बनवतो बघा जरा. वा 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 वा, एक नंबर. यो खारंबोलीचो डॅम, स्विमिंग पूल बोलू शकता तुम्ही, डॅम नाही. <laughs> आणि त्याच्याच खाली आम्ही मस्तपैकी याच ठिकाणी फक्त दगड आहेत अशी शिल्लक राहिलेली जिथं पाणी येत नाही आणि तिथं मॅगी बनवतो आम्ही. वा
दुसरी तिकडे उलट मॅगी मसाला
काय मॅगी पाहिजे का अजून?
आवरीशी कोण लागणार रे?
अरे चारच आहेत त्या.
ला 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 मॅगी रेडी आहे आपली मस्तपैकी इथे का. आता पोरांना मॅगी देत आहे सगळे.
हाय करा.
हाय
मॅगी खायला.
हाय काय सतरा जण हाय करा हाय करा. चार दिवस अभय भाऊ आम्ही
हे दाखव जरा.
दाखवा.
या मॅगी खायला या.
या या या. जावीस.
आणि मॅगी रेडी आहे आपली. ए कशी जाईल मॅगी,
अभय बोल. मस्त होती सांगते.
कशी जाईल का बरं?
एक नंबर राहिले.
मस्त जाईल.
एक नंबर. थांब प्रतीक.
एक नंबर, एक छान छान.
करिश्मा मसाला कमी आहे जरासं, मग खातेच बरी गचागच मॅगी.
शिजलोय नाही.
<laughs> मसाला बोलते नीट मिक्स नाही राहिलोय, पण खाते कशी पटापट पटापट. या तुम्ही पण मॅगी खायला.
हे पाणी
सगळ्यांचा खाऊन जायलाय आता टोप बीप घसताव मस्तपैकी, परत जराशी मजा मस्ती करता आणि जाताना परत एकदा मॅगी करू आपण. काय उलट पाहू जरा.
आणि पाणी पाठी दिसतं नाही, त्या पाण्यापर्यंत जाताना येत नाही, कारण की पाण्याचा प्रेशर जाम आहे तिथे गेल्यानंतर. दोन साडे माडे तीन हिला आईला पावताना पाव पाव पाव.
आज पावता.
आणि पाण्याचा प्रेशर बघितलात ना मित्रांनो, हे देखा याच्यावर ना जेमतेम चालता नाही येते. बाप रे बाप. आणि सॅटर्डे संडे इथं एवढी गर्दी असते ना की तुम्हाला पवायला पण जागा भेटणार नाही, त्याच्यामुळे आम्ही सोमवारी आलो.
आधी ते आधी करून घे जा.
चला सगळ्यांची पवनी पोटा भरली, आता निघता होते म्हणजे घरा.
चला गुड bye, Good night.
पाणी जा <laughs> good night direct. चला आता काहीतरी भुकायले यांना चहा पाणी वडापाव बिडापाव काहीतरी खायला देऊ आणि त्याच्यानंतर मग घरा जाऊ. धरणा राहिल्यानंतर यांगे तुम्हाला गेट दिसेल, तुम्हाला वाटेल बंद आहे, बंद नाही, डायरेक्ट एजन्सी जायचा. हॅलो ये, हॅलो ये. तर मित्रांनो जस्ट पोचलोय घरी आणि कालूला फिरायला नाही नेलेला. कालू कालूला राग आलो, राग आलो, कालूला राग आलो. हा कालू मोठं झालो आता. तर मित्रांनो तुम्हाला खारंबोली डॅमचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला पण जायचं असेल तर नक्की जा खारंबोली डॅमला. मुरुडवरून फक्त दहा मिनिटाच्या दूर अंतरावर आहे आणि एकदम सेफ आहे. आज फक्त पाण्याला प्रेशर जरा जास्त होता, आम्ही पण सांभाळूनच मजा मस्ती केली, काही टेन्शन नाही. चला भेटू आता पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय ॲग्रिकोली. टाटा. कालू टाटा कर, टाटा कर, टाटा टाटा. चला टाटा, बाय बाय.